तो ज्याशी वचन देईन, भगवंत पुन्हा म्हणाले, तो ज्याशी वचन देईन म्हणे जा तुझे बरे होईन, त्यासी मज देणे लागेन तोची म्हणेल तेची ते. कोण तारत? तर त्याचे शब्द तारतात. जेव्हा आम्ही गुरुकडे जातो, जेव्हा आम्ही संतांकडे जातो, जेव्हा आम्ही माऊलीकडे जातो, तेव्हा मग म्हणतात की हा तुझं आता कल्याण होईल. कोणाला मूलबाळ नसेल, हा होईल. डोक्यावर हात ठेवला की ते शब्द खरे होतात, ते शब्द तारतात. कारण का? म्हणून भक्ता मज वेगळीक नाही नाही दोघे मिश्रित एकी एक, अष्टमहासिद्धी दासी त्याच्या देख, घरी राबती मुक्तीचारी. सिद्धी वृद्धी जे म्हणता की नाही, अष्टसिद्धी नवनिधी हे त्यांना प्राप्त झालेले असतात. कारण त्यांना वाचासिद्धी प्राप्त झालेली असते. त्यांची वाचा सत्य होते, त्यांचे शब्द सत्य होतात. त्यांच्या घरी चारी मुक्ती दासी म्हणून काम करतात. प्रभू म्हणाले, भगवंत म्हणाले, मुक्ती राबती हे नवल काय, मी अंगे राबे पार्वती पाहे. या परी नवल विशेष नवल काय सांगावे तुझं, आणखी काय सांगू म्हणाले माझे भक्त कसे आहेत, त्याच्या घरी मुक्ती राबतात हे नवल काय, प्रत्यक्ष मी राबतो म्हणाले. म्हणून संतांचे शब्द खरे होतात आणि संतांचे शब्द आम्हाला तारतात. म्हणून संगत कधी राजाची करू नये, कधी आम्हाला नोकर बनवून ठेवील ते सांगता येत नाही. संगत नेहमी संतांची करावी, कधी देवाची भेट घालून ते देतील ते सांगता येत नाही. शिवार सज्जन ते आले जग उद्धाराया. माऊलीची काय आहे, यात्रा भरलेली आहे, महोत्सव आहे. प्रत्यक्ष भगवंतानी माऊलीला पाठवलं कशासाठी? तर या जगाच्या कल्याणासाठी. कशासाठी आले? जगाच्या कल्याणा तुमचे अवतार, जगाच्या कल्याणा तुमचे अवतार.
अवतार जगाच्या कल्याणा तुमचे अवतार.